अखेर दादांनी पक्ष फोडला. ज्याच्याकडून राजकारणाचे बाळकडू घेतले त्या काकांच्याच वर्चस्वाला नख लावत राष्ट्रवादीची वेळ चोरली. वयाच्या 84व्या वर्षी देखील शरद पवारांनीही सर्वात मोठा धक्का पचवत आपल्या पुतण्याला कडवं आव्हान उभं केलंय. दादा की साहेब याचा खरा निकाल हा लोकसभेच्या निवडणुकीनंतरच लागणार, हे मात्र फिक्स झालंय. मात्र त्याआधी अजितदादांच्या पायाखालची वाळू सरकवेल अशी एक गोष्ट घडलीय. महाराष्ट्राच्या राजकारणात कुणाला आमदार कुणाला खासदार करायचं ही ठरवण्याची धमक आपल्यात असल्याचा दावा जे अजितदादा करतायत त्याच दादांच्या पक्षाला लोकसभेत भोपळा मिळणार असून अगदी कमी दिवसात tutari फुंकून sharad pawar प्रतिष्ठेच्या पाचही जागा जिंकणार असा एक अहवाल नुकताच समोर आलाय. rashtrawadi नेमकी कोणाची, राष्ट्रवादीचा होल्ड कुणाकडे राहणार याची उत्तरं शोधण्यासाठी या अहवालांचं डिकोडिंग होणं म्हणूनच खूप गरजेचं होतं. पक्षाचा बेस, माणसं, कार्यकर्ते आणि नेत्यांनीही बंड केलेला असताना बहुतांश सगळी यंत्रणा अजितदादांकडे असताना sharad pawar ग्राउंडवर बिग बॉस कसे ठरतायत तेच पाहूया आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी तेजश्री, हॅलो महाराष्ट्रमध्ये तुमचं स्वागत करते. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी एक महत्त्वाची आठवण, जर तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर जरूर करा. तर विषय असा आहे की अजितदादांनी बंड करत पक्षातील पहिल्या फळीतील नेते कार्यकर्ते पळवले, rashtrawadi पक्ष आणि चिन्हावर क्लेम केला आणि ते मिळवलं देखील. शरद पवारांना मात्र नव्या नावासह हातातील घड्याळ सैल करत हाती tutari घ्यावी लागली. खरी rashtrawadi आपलीच हे जर दाखवून द्यायचं असेल तर दोन्ही पवारांना लोकसभेला जास्तीत जास्त खासदार निवडून आणावे लागतील. यासाठी दोन्ही नेते कार्यकर्ते पायाला भिंगरी बांधून फिरतायत. निवडणुकीतील अजितदादांच्या या आक्रमक राजकारणाला sharad pawar मात्र पुरून उरतील हे परसेप्शन गर्द व्हायला अजून एक कारण जबाबदार आहे. लोकसभेच्या निमित्ताने महाराष्ट्रातील निकालाचं चित्र काय असेल याचा सी वोटरने केलेला सर्वे नुकताच प्रसिद्ध झालाय. यामध्ये sharad pawar पश्चिम महाराष्ट्रातील 5च्या 5 जागा दणक्यात जिंकणार असून जितेंद्र आव्हाडांच्या भाषेत पवारांच्या पक्षावर डाका टाकणाऱ्या अजितदादांच्या नशिबी मात्र भोपळाच दिसतोय. सी वोटर्सने वर्तवलेले हे भाकीत खरं ठरलं तर अजितदादांनी घेतलेल्या पॉलिटिकल रिस्कची मेहनतही शून्यात जाऊ शकते. राष्ट्रवादीचा वारसा हे फक्त sharad pawar आणि त्यांनी ठरवलेला वारसदारच पुढे घेऊन जाऊ शकतो असा मेसेजही या निकालातून समोर येईल. सर्वेनुसार निकालही जैसे थे राहिला तर तेल लावलेल्या पैलवानानं आपल्याच विरोधात दंड थोपटलेल्या अजितदादांना मात दिली हे क्लिअर होऊ शकतं. आणि अजितदादांच्या बंडाबद्दल सर्वसामान्यांच्या मनात कमालीची चीड आहे हे देखील समोर येईल. पक्षाचा बेस, कार्यकर्ते, पदाधिकारी आणि कनेक्ट तुटलेला असतानाही नवीन चिन्ह घेऊन शरद पवारांचीच tutari दादांच्या घड्याळासमोर भाव खाताना दिसते. पश्चिम महाराष्ट्रातल्या पाचही जागांवर शरद पवारांचीच कशी चलतीये ते आधी पाहूयात.
sharad pawar राजकारण करतात ते या पश्चिम महाराष्ट्राच्या सहकार पट्ट्यात. या भागांनाच शरद पवारांच्या राजकारणाला जिवंत ठेवलंय, त्यांच्यावर विश्वास ठेवलाय. त्यामुळे या भागातील अनेक एस्टॅब्लिश चेहरे राष्ट्रवादीला सोडून गेलेले असताना शरद पवारांचे इथे पानिपत होणार असा कायस बांधला जात असताना याच पट्ट्यात पवार जोरदार मुसंडी मारताना दिसून येत आहेत. baramati, madha, satara, Shirur आणि दक्षिण नगर या पाचही अटीतटीच्या लढतीत sharad pawar यांना जनतेनं कौल दिल्याचं किमान एक्झिट पोलमधून समजतंय. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वतः आपल्या पत्नीला supriya sule यांच्या विरोधात baramatiतून निवडणुकीच्या मैदानात उतरवलेले असताना ही घरची जागाही अजितदादांच्या हातून निसटताना दिसतेय. baramatiची सीट निवडून आणण्यासाठी अजितदादा आणि त्यांच्या यंत्रणा 24 तास काम करतात. sharad pawar, supriya sule यांना टार्गेट करत अजितदादांनी baramatiचा प्रचारही टिपेला नेऊन ठेवलाय. baramati, Indapur या विधानसभा मतदारसंघावर मिळणाऱ्या लीडच्या जीवावर supriya sule खासदार होतात, आपण यंत्रणा फिरवायचो म्हणून ताई खासदार व्हायच्या असं ज्या आत्मविश्वासाने दादा बोलायचे तीच जागा निकालात निघाल्यावर अजितदादांसाठी ही मोठी खच्चीकरण करणारी गोष्ट ठरू शकते. पश्चिम महाराष्ट्रातल्या ज्या दुसऱ्या जागेवर rashtrawadi विरुद्ध rashtrawadi अशी थेट लढत पाहायला मिळणार आहे तो लोकसभा मतदारसंघ म्हणजे शिरूर. शिरूरचे स्टँडिंग खासदार Amol Kolhe यांनी शरद पवारांसोबत असणारी निष्ठा कायम ठेवली. कोल्हेंना निवडून आणण्यासाठी दिलीप वळसे पाटील आणि आपण जीवाचं रान केलं असं दादांचं म्हणणं होतं. त्यामुळे पक्षफुटीच्या वेळेस कोल्हे आपल्या पाठीशी आले नाहीत याचा कदाचित राग मनात ठेवून अजितदादांनी शिरूरची जागा ही प्रतिष्ठेची केली. कोल्हेंना यंदा आपण घरी बसवणार अशी थेट पब्लिक स्टेटमेंटही त्यांनी केली. कोल्हे यांना टक्कर देण्यासाठी आढळराव पाटलांच्या हातातून धनुष्यबाण खाली ठेवत त्यांना घड्याळाच्या चिन्हावर निवडणूक लढवायला लावलंय. दादांचा शब्द अंतिम मानणाऱ्या या मतदारसंघातील आमदारांची ताकद, वळसे पाटील यांना मानणारा वर्ग, आढळरावांची पारंपरिक वोट बँक आणि महायुतीची एकत्र ताकद अशी बेरीज करून पाहता आढळरावांचं वजन वाढताना दिसतं. मात्र Amol Kolhe यांचीच निवडणुकीत सरशी होणार असल्याचं एक्झिट पोलमधून समोर आल्यानं rashtrawadi विरुद्ध rashtrawadi अशा या दोन्ही लढती अजितदादांच्या हातून निसटणार आहेत. madhaत नेमकं काय होणार याची क्युरिओसिटी शेवटपर्यंत लागून राहिली होती. शरद पवारांनी आपली ताकद दाखवत मोहिते पाटलांना गळाला लावत त्यांच्या हाती tutari देऊ केली. मोहिते पाटील सोबत असतील तर जिल्ह्याचं राजकारण आपण हवं तसं फिरवू शकतो हे माहीत असल्यामुळेच भाजपच्या रणजितसिंह नाईक निंबाळकरांपेक्षा मोहिते पाटीलच निवडून येतील असा कौल दिसून येतोय. अत्यंत प्रतिष्ठेच्या आणि चुरशीच्या समजल्या जाणाऱ्या सातारच्या जागेला राष्ट्रवादीचा दुसरा बालेकिल्ला देखील म्हटलं जातं. उदयनराजेंचा चेहरा बदलला, मात्र सातारकरांनी राष्ट्रवादीवरचा विश्वास कायम ठेवला.
आता मात्र satara त भाजपकडून उदयनराजे तर शरद पवारांनी शशिकांत शिंदे यांच्या हाती tutari दिली आहे. शशिकांत शिंदे यांची उमेदवारी आधीपासूनच satara त वरचढ ठरणार असं बोललं जात होतं. त्याचप्रमाणे एक्झिट पोलमध्येही सेम काहीसं असंच चित्र आहे. पश्चिम महाराष्ट्रातली पाचवी जागा म्हणजे दक्षिण नगरची. अजितदादांच्या गोटातील खासदारकीसाठी इच्छुक असणाऱ्या निलेश लंकेंचा पक्षप्रवेश करून घेत शरद पवारांनी मोठी खेळी केली. नगरमधील प्रस्थापित घराणं म्हणून ज्यांची ओळख आहे त्या विखे पाटलांना लंके टक्कर देणार आहेत. भाजपची भली मोठी प्रचार यंत्रणा आणि विखे पाटलांच्या वर्चस्वाच्या राजकारणाला नख लावत निलेश लंकेच यंदा खासदार होतील असा कौल समोर आलाय. राष्ट्रवादीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाच्या आणि मानाच्या समजल्या जाणाऱ्या पश्चिम महाराष्ट्रातील sharad pawar लढवत असणाऱ्या पाचही जागांवर विजयाचा गुलाल उधळण्याची तुतारीची संधी असल्याने sharad pawar पक्षामुळे आपण नसून आपल्यामुळे rashtrawadi हा ब्रँड आहे असं परसेप्शन बिल्डअप करतील. तर दुसरीकडे Ajit Pawar baramati शिरूरमधून मार खाताना दिसतीलच, पण त्यासोबत सुनील तटकरेंसारखा पहिल्याच फळीतल्या नेत्यांचाही निवडणुकीत पराभव होण्याचं सर्वेमधून समोर आलंय. त्यामुळे आधीच महायुतीत कमी जागा सुटलेल्या असताना त्यातही अजितदादांनी त्या प्रतिष्ठेच्या केल्या. आपण निवडून येऊच हा आत्मविश्वास जो आहे त्याला मात्र कुठेतरी तडा जातोय असं एकंदरीत ओपिनियन पोलमधून समोर येत आहे. अजित पवारांच्या पदरात पडण्याची शक्यता असणारा हा भला मोठा झिरो त्यांच्या राजकारणाला शून्यात घेऊन जाण्याची शक्यताही दाट आहे. मात्र शरद पवारांनी या कठीण परिस्थितीतही संकटांशी दोन हात करत मैदान खेचून आणल्याचं दिसतंय. तर आता sharad pawar हिरो आणि अजितदादा झिरो असं काहीसं चित्र दाखवणाऱ्या या सर्वेबद्दल तुम्हाला काय वाटतं? sharad pawar अजितदादांवर वरचढ ठरतील का? तुमची मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पॉलिटिकल व्हिडिओसाठी आमच्या hello maharashtra या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.